मुरबाडमध्ये शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन प्रकाश पाटील यांच्या हस्ते. मुरबाड तालुक्यात ऐतिहासिक म्हसा यात्रा तसेच मकर संक्रांत दिनाचे औचित्य साधून मुरबाड तहसील परिसरात शिंदे गटाच्या शिवसेना मुरबाड तालुका कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख मदन बुवा नाईक, ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, संपर्क प्रमुख कल्याण सुनील वायले, उपजिल्हाप्रमुख संजय भानुशाली, मुरबाड तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, मुरबाड उपतालुका प्रमुख अप्पा यशवंतराव, नगरसेविका नम्रता तेलवणे, नगरसेवक अक्षय रोठे, मुरबाड विधानसभा संपर्क प्रमुख कल्पेश धुमळ यांच्यासह आघाडीतील महिला प्रमुख, अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना शिवसेना नेते प्रकाश पाटील म्हणाले की, तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचे मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन नुकताच झाले आहे. तसेच कांतीलाल कंटे यांनी केलेली खंत नजीकच्या काळात भरून काढता येईल. तसेच राज्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाच्या धर्तीवर आपण सत्तेत सहभागी झालो आहोत. लाडक्या बहिणींचे सुद्धा या राज्याला मोठ्या प्रमाणात योगदान लाभले आहे. त्यामुळे महायुती सत्तेत सहभागी झाली आहे. कोण काय करतो, कोण काय बोलतो, त्यापेक्षा महायुतीचे तीन नेते विकासाच्या दृष्टीने चांगले काम करत आहेत व मला निश्चितच खात्री आहे की येत्या नजीकच्या काळात भिवंडी लोकसभा मतदारसंघातून तरुण कार्यकर्ते जवळपास 1,500च्या वरती प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाच्या शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणे वाढणार आहे, असे शुभ संकेत देत असताना त्यांनी मकर संक्रांतीच्या तसेच ऐतिहासिक म्हसा यात्रेच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
शिवसेनेचा कार्यालय जो आहे, या कार्यालयातनं लोकांची सेवा घडावी. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या जिल्ह्यामध्ये तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले आणि तोच पुढे जे आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने तो कार्य जो आहे तो पुढे नेण्याचं काम ते करत आहे. आम्ही सर्व शिवसैनिक जे आहे त्यांचं या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून आम्ही लोकांमध्ये आणि कार्यामध्ये पोचत असतो आणि म्हणून हा कार्यालय लोकांचं अडीअडचणी जे आहेत, दिनदुबल्याचं काम आहे, त्याच्या डोळ्यातले आसू पुसण्याचं काम जे आहे ते सैनिक जे आहेत ते करत असतात. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हसा यात्रेच्या निमित्ताने सर्व तमाम या महाराष्ट्रातल्या येणाऱ्या सर्व जनतेला माझ्याकडनं, शिवसेनेकडनं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
साहेब, तुम्ही आत्ताच बोलले की 1,500 कार्यकर्ते जाहीर प्रवेश कधी करणार साधारणतः?
4 दिवसाचा हे आहे, आठवड्याभराच्या आतमध्ये ते होऊन जाईल आणि तब्बल 10,000चा टार्गेट आहे. टप्पा एक झालेला आहे, टप्पा दुसरा जो आहे तो एक 7-8 दिवसात होईल आणि या महिनाभराच्या ह्याच्यामध्ये एक साधारणपणे 10,000पर्यंत असणार. सगळ्याच विविध पक्षातले जे कार्यकर्ते आहेत ते एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आणि त्यांचं कर्तृत्व, त्यांनी या महाराष्ट्रासाठी केलेलं काम आणि सगळ्याच घटकासाठी काम केलेलं आहे. मुलगी असेल तर मुलीच्या शिक्षणासाठी केलेलं आहे. मुलगी जन्माला जे आलेलं आहे तिच्या जन्मापासूनचं जे आहे ते त्या ठिकाणी त्या कुटुंबाला हातभार लागत आहे. आजी आजोबा आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपाच्या योजना दिलेल्या आहेत. शेतकरी आहे तर शेतकऱ्यासाठीच्या योजना आहेत. महिला भगिनी जे आहे, माय भगिनीबद्दलचं त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. अशा कितीतरी काम जे आहे त्यांचं लोकांनी या महाराष्ट्रातल्या पाहून येत आहे. आम्ही तर सैनिक आहेत, त्यांचं काम तेच लोकांना सांगतो आणि त्यांच्याच कार्यावर हे शिवसेनेमध्ये लोक प्रवेश करतात. आता कुठलीच निवडणूक नाही आहे, तर निवडणुकीच्या जेव्हा लोक ज्यावेळेला प्रवेश करतात त्यावेळेला कोणाला तरी उभा राहायचं आहे म्हणून करतायत. आता तर सदर निवडणुकाच नाही आहे, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, परंतु मी जे आता जे म्हणतो ते म्हणत असलेली कुठली निवडणुका डोळ्यासमोर नाही आहे. लोक एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचं काम ते पाहून शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. हा विश्वास त्यांचा आहे, त्यांनी दिलेल्या विश्वासाचा हा विजय आहे.
धन्यवाद सर.